जय भीम मित्रांनो, आज मी आलो आहे भंडारा जिल्ह्यातील भंडारा या शहरामध्ये आणि अनुसूचित जाती उपवर्गीकरणाच्या विरोधामध्ये या भंडारा शहरमध्ये महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये हा आक्रोश मोर्चा या भंडारा शहरमधून दसरा मैदान या ठिकाणून कलेक्टर ऑफिस यांच्या ऑफिसमध्ये हा मोर्चा, आक्रोश मोर्चा आज जाणार आहे. आणि SC समाजाच्या विरोधामध्ये जो हा कायदा तयार करण्यात आलेला आहे उपवर्गीकरणाच्या, यांच्या विरोधामध्ये, महाराष्ट्र शासनाच्या विरोधामध्ये या भंडारा शहरमधून कलेक्टर ऑफिसकडे या ठिकाणी हा मोर्चा निघत आहे. आणि आपल्यासोबत या ठिकाणी काही बौद्ध अनुयायीसुद्धा या ठिकाणी आहेत आणि आपण त्यांच्यासोबत आज चर्चा करणार आहोत या उपवर्गीकरणाच्या विरोधामध्ये. तर चला.
दोन दोन लाईन, दोन दोनच्या लाईन, हा?
हॅलो. जय भीम, जय भीम, ए जय भीम वालो, दुनिया से कह दो, जय भीम वालो, दुनिया से कह दो।
मोर्चेकरांना विनंती आहे, फक्त बाया समोर राहतील दोन दोनच्या लाईन मध्ये. त्यानंतर बायांच्या सुरक्षेसाठी
भाला ना कंधे पे गन है, ना हाथों में भाला, अरे भीम शक्ति लेकर आया जय भीम वाला, अरे भीम शक्ति लेकर आया जय भीम वाला. प्रज्ञाशील करुणा और पंचशीला, प्रज्ञाशील करुणा और पंचशीला, नीले झंडे से हम जुड़े हैं, नीले झंडे से हम जुड़े हैं. जय भीम वालो, दुनिया से कह दो, जय भीम वालो, दुनिया.
विजय! आवाज दो, आवाज दो! अरे तोडो फोडो राज करो!
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
अरे तोडो फोडो राज करो!
नहीं चलेगा, नहीं चलेगा.
SC वर्गीकरण बंद करा! अरे SC उपवर्गीकरण बंद करा!
आवाज दो! आवाज दो! आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. आरक्षण आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. आवाज दो! आवाज दो!
कार्यकर्ता विनंती करतो की त्यांनी बॅनरच्या समोर येऊ नये. कार्यकर्ते.
तर आपल्यासोबत आहेत बहुजन समाज पार्टी येथील माजी जिल्हाध्यक्ष घरटे साहेब. सर, आजच्या या आंदोलनाबद्दल काय सांगाल? जे अनुसूचित जाती उपवर्गीकरण विरोधामध्ये जो आज आंदोलन काढलेलं आहे भंडारा जिल्ह्यामध्ये, सर, त्याबद्दल सर काय सांगाल सर?
आजचे आंदोलन हे जे उपवर्ग समिती महाराष्ट्र गव्हर्नमेंटने नेमलेली आहे त्यांच्या विरोधात आहे. मागणी अशी आहे की हे समिती रद्द करावी आणि जे उपवर्गीकरणच्या माध्यमातून जे SC STमध्ये भेदभाव आणि तुटफूट करण्यात येत आहे ते बंद करावे. आणि आजचा हा भव्य दिव्य मोर्चा झालेला आहे. हा मोर्चा सर्वपक्षीय, सर्व सामाजिक संघटना, समता सैनिक दल आणि सर्व संघटना मिळून झालेला आहे आणि मोर्चा यशस्वी झाला आहे. बस.
सर, हा जो उपवर्गीकरण जो महाराष्ट्र गव्हर्नमेंटने केलेला आहे सर, किती योग्य आहे का अयोग्य आहे हा सामान्य जनतेपर्यंत, जनतेला?
महाराष्ट्र गव्हर्नमेंटने वर्गीकरण अजून होण्यास आहे, पण त्यांनी ते उपवर्गीकरण करण्यासाठी समिती नेमलेली आहे आणि आमची मागणी अशी आहे की ते उपवर्गीकरण समिती रद्द करावी.
आणि जर सर हा त्यांनी जर रद्द केलेला नाही तर सामान्य जनतेला, जो अनुसूचित जातीचे जो आहे त्या जनतेला सर किती म्हणजे त्यांना कष्ट भोगावे लागतील सर याबद्दल?
त्याच्यामुळं काय होईल का समाजामध्ये भेदभाव होईल आणि जे SC समाजातल्या अन्य जाती आहेत जसे चांभार, मातंग वगैरे हे आणि त्यांच्या हितासाठी केलो असं गव्हर्नमेंट म्हणते, पण त्याच्यामुळे त्यांचा काही फायदा होणार नाही. कारण की एकत्रित आरक्षण हे 13% जे आहे ते सर्व मिळून आहे आणि त्याच्यामध्ये जे जे त्या पदालायक आहेत त्यांना बरोबर आरक्षण मिळत आहे. तर याच्यामध्ये गव्हर्नमेंट आणखी उपवर्गीकरणामुळं भेदभाव करत आहे.
जय भीम के नारों से.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
नहीं चलेगी, नहीं चलेगी.
तानाशाही नहीं चलेगी.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचा.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचा.
उपवर्गीकरण समिती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. होश में आओ.
अरे मनुवाद की छाती पर
फुले शाहू आंबेडकर.
महाराष्ट्र शासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महाराष्ट्र शासन मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. आवाज दो, आवाज दो.
हर जोर जुलम की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है।
हर जुमा जय भीम,
जय भीम, जय भीम,
जय लहूजी, जय भीम,
जय भीम, जय भीम,
जय अण्णाभाऊ, जय भीम,
जय भीम, जय भीम,
अरे जय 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 भीम,
जय भीम, जय भीम.
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ,
देवेंद्र फडणवीस होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अरे उपवर्गीकरण समिती रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
उपवर्गीकरण समिती रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
उपवर्गीकरण समिती रद्द झालीच पाहिजे,
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
हर चोर जुलम की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हर चोर जुलम की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
अरे संघर्षों के आदी है.
कोर्टाने SC ST उपवर्गीकरणाकरिता यांना बंधनकारक महाराष्ट्राला नाही केलं होतं. त्याने एक टिप्पणी म्हणून लिहून ठेवली, म्हणजे तो एक प्रकारचा त्याचा आदेश नाही आहे. परंतु महाराष्ट्र शासनाने 3 महिन्याच्या आतमध्ये आम्ही तो लागू करू असं म्हटलं. हा धोरण चुकीचं आहे, असं करायला नको होतं. कोर्टाच्या आदेशमध्ये असं स्पष्ट लिहिलेलं नाही आहे, तर त्यांनी टिप्पणी म्हणून असं लिहिलं होतं.
पण सर, जो SC वर्ग आहे हा उपवर्गन झाल्याबद्दल त्यांच्यावर काय परिणाम पडेल सर?
त्याचा परिणाम असा म्हणजे की आपली ST ग्रुपमध्ये याच्यामध्ये भेदभाव निर्माती आणि दरी पाडण्याचा हा काम होईल. एका एका ग्रेड, याची ग्रेड पाडले होतं. SCमध्ये जे जाती आहे त्याचा एक ग्रुप बनवलेला होता, STमधल्या जाती यांचा एक ग्रुप बनवलेला होता. याच्यानंतर ह्या निर्णयाचा, सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचा हे वापर करून काय करतील, त्यांच्यामध्ये भेद आणि फूट पाडण्याचा हा प्रयत्न होईल असं आम्हाला वाटतो आहे.
तर तुमची मागणी काय आहे सर सरकारकडून?
यांनी हा <clears throat> उपवर्गीकरणाचा जो आदेश दिलेला आहे आणि समिती गठीत केली आहे त्यांनी हे बंद पाडावं, हा आमची मागणी आहे.
संघर्षों के आदी है,
हम आंबेडकरवादी है.
भाजप काँग्रेस होश
होश में आओ. आवाज दो, आवाज दो.
आंदोलनात सामील झाले. मी खऱ्या अर्थाने मानतो की तुम्ही खऱ्या अर्थाने आंबेडकरवादी आहात आणि तुम्ही
या सरकारच्या करायचं काय?
खाली डोकं वरती
अरे या सरकारच्या करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
बाबासाहेब आंबेडकरांनी 1927 साली सांगितलं होतं की तुमच्या आमच्या समाजाचा जर उद्धार करायचा असेल तर तुम्हा आम्हाला आपल्या छातीच्या गोट करून आपली माणुसकी या अस्पृश्य लोकांसमोर सिद्ध करावी लागेल आणि तीच तीच अस्तित्वाची लढाई तुम्ही आम्ही सिद्ध करण्यासाठी आज जे कोणी या मोर्चात सहभागी झाले, बांधवांनो, तुम्हाला मानाचा जय भीम. तुम्ही आम्ही या लढ्यामध्ये शेवटपर्यंत जिवंत राहू, शेवटपर्यंत लढत राहू. जो आमचा साथ देईल तो देईल, जो साथ देणार नाही त्याच्याही विरुद्ध बंड करण्याची तयारी आमची आहे, आम्ही आज जाहीर करतो.
मी अमृत बनसोड, भंडारा येथील सामाजिक कार्यकर्ता. मी अमृत बनसोड, भंडारा येथील सामाजिक कार्यकर्ता आहे आणि महाराष्ट्र शासनाने अनुसूचित जातीच्या अबकड वर्गीकरणासाठी जो एक सदस्यीय आयोग नेमलेला आहे, त्या आयोगाला विरोध म्हणून आणि या आयोगाला रद्द करावे या संबंधात हा मोर्चा आज काढण्यात आलेला आहे. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जातीच्या 59 ज्या जाती ज्या आहेत त्याचं अ, ब आणि क अशा पद्धतीनं वर्गीकरण करण्याचे ठरवलेलं आहे आणि त्या संदर्भात अनंत बदर या नावाचे एक आयोगही स्थापन केलेला आहे. या आयोगाचा निर्णय 3 महिन्यात होणार असं मुख्यमंत्री म्हणाले आणि त्याच्या विरोधात हा आयोगच रद्द झाला पाहिजे आणि अ ब क ड हे वर्गीकरण हे रद्द झालं पाहिजे, या संदर्भात आजचा हा मोर्चा काढण्यात आलेला आहे.
सर, काय मागण्या राहतील सर तुमच्या ज्या उपयोग करण्याबद्दल?
मागणी ही की सर्वात प्रथम मागणी ही राहील की हा जो एक सदस्यीय आयोग आहे बदर, हा आयोग रद्द झाला पाहिजे. दुसरी गोष्ट, अ ब क ड हे जे अनुसूचित जातीचं वर्गीकरण आहे हे सुद्धा रद्द करण्यात यावे आणि घटनेच्या 341 कलमान्वये जे अनुसूचित जातीला 59 एकूण अनुसूचित जातीतील 19 जातीला जे समान वर्गीकरण दिलेलं आहे ते तत्व लागू झालं पाहिजे, अशा प्रकारची आमची मागणी आहे.
अरे तख्त बदल दो, ताज बदल दो.
बेईमानों का राज बदल दो.
तख्त बदल दो, ताज बदल दो.
बेईमानों का राज बदल दो.
मनुवादी सरकारचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
अरे, मनुवादी सरकारचं करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
उपवर्गीकरण समिती रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
उपवर्गीकरण समिती रद्द करा.
रद्द करा, रद्द करा.
अरे आवाज दो! अरे आवाज दो!
हमें
उपवर्गीकरण समिती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
SC उपवर्गीकरण समिती रद्द झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे, झालीच पाहिजे.
अरे या सरकारच्या करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
अरे या सरकारच्या करायचं अरे मनुवादी पार्टी होश में आओ, महाराष्ट्र शासन होश में आओ, अरे कांग्रेस भाजप होश में आओ, होश में आओ, होश में आओ। उपवर्गीकरण समिती रद्द झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे। कांग्रेस भाजप होश में आओ, होश में आओ, होश में आओ। कांग्रेस भाजप होश में आओ, होश में आओ, होश में आओ। अरे संघर्षों के आदी है, अरे संघर्षों के आदी है। दलालों की दलाली नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
दलालों की दलाली नहीं चलेगी,
नहीं चलेगी, नहीं चलेगी।
आंबेडकरवादी अंगार है,
बाकी सब भंगार है।
आंबेडकरवादी अंगार है,
बाकी सब भंगार है।
SC ST OBC मुस्लिम जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
SC ST OBC मुस्लिम एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
SC ST OBC मुस्लिम एकता जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
अरे आवाज दो, संघर्षों के आदी है,
हम आंबेडकरवादी है।
अरे संघर्षों के आदी है। अरे निकलो बाहर मकानों से,
जंग लड़ाई करा, खाली करा,
अरे नाही तर खुर्ची खाली करा,
खाली करा, खाली करा।
हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते।
अरे हम हमारा हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते।
या सरकारच्या करायचं काय?
खालती डोकं वरती पाय।
मनुवादी सरकारच्या करायचं काय?
खालती डोकं वरती पाय। अमर रहे, अमर रहे।
अरे युवा शक्ती जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
अरे युवा शक्ती जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
महिला शक्ती जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
अरे महिला शक्ती जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद।
अरे आवाज दो,
हम एक है।
आंबेडकरी।
जय भीम. आज 31 ऑक्टोबर 2025 रोज शुक्रवारला SC उपवर्गीकरणाविरुद्ध मोर्चा काढण्यात आला आहे आणि त्या मोर्चामध्ये आम्ही साकोली विभागातले सगळे लोक सहभागी झालेलो आहोत. या मोर्चामध्ये साकोली, लाखांदूर, तुमसर आणि इतरत्र लाखनी तालुक्याचे लोक सहभागी झालेले आहेत आणि हा मोर्चा यशस्वीरित्या पार पडलेला आहे आणि या मोर्चाला बहुसंख्येने लोक उपलब्ध आहेत, याचा आम्हाला अभिमान आहे आणि हा मोर्चा यशस्वी होऊन झालेला आहे, त्याच्यामुळे आम्हाला नाही. जय भीम, जय भीम.
मुर्दाबाद मुर्दाबाद. जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
मनुवाद की छाती पर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या.
या सरकारच्या कराचं काय? खाली डोके वरती पाय. या सरकारच्या कराचं काय? खाली डोके वरती पाय. भारतीय संविधान जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. ईव्हीएम.
जे बॅरेट कॅरेट लावले होते ते आता खुले करण्यात आलेले आहे आणि जनता ही थेट आता जिल्हाधिकारी या कार्यालयावर धडक हा मोर्चा नेणार आहे.
माहितीसाठी सांगतो, आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी आलेले आहेत. आपण आपला निवेदन त्यांनाच सुपूर्द करणार आहोत. आमचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचत असेल, त्यांना आम्ही सांगू इच्छितो, आमचा निवेदन आपण स्वीकारावा. आपण शासनाचे प्रतिनिधी आहात. आमचा आवाज, आमच्या मागण्या. अरे संघर्षों के आदी है, अरे संघर्षों के आदी है, हम आंबेडकरवादी है.
जय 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 भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम. जय ज्योतिबा, जय भीम, जय भीम, जय भीम. अरे जय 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 भीम, जय भीम, जय भीम.
हर जोर जुलम की टक्कर में
संघर्ष हमारा नारा है.
हर जोर जुलम की टक्कर में छाती पर अरे हम सब, हम सब, हम सब. दलालों की दलाली नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. दलालों की दलाली नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. ती रद्द झालीच पाहिजे.